विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या शाळेमध्ये एका सुंदरशा मनोरंजनात्मक आणि तुमच्या बुद्धीला चालना देणारा एक खेळ, त्या खेळाचं आपण आयोजन केलेलं आहे. स्पर्धक म्हणून तिकडे बारा पंधरा काही विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत आणि या मनोरंजनात्मक खेळाचं आयोजन आमचे तरुण तडफदार शिक्षक झोडे सर आणि त्यासोबतच या खेळाचं योग्य निदान करून मार्गदर्शनार्थ विद्यार्थ्यांचा विद्यार्थ्यांना प्रबलन देण्यासाठी आमचे शाळेतील ज्येष्ठ शिक्षक आदरणीय होडे होडी सरसुद्धा आहेत. तर ही स्पर्धा आहे कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता ज्याला आपण म्हणतो. सध्या दोन विद्यार्थिनीच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली आहे, त्यांना पुढे यायचं आहे. पुढे आल्यानंतर इथे आपण एक वर्तुळ केलेला आहे. दोन प्रकारचे वर्तुळ आहेत, एक छोटा वर्तुळ आणि एक मोठा वर्तुळ. ज्याच्या हातातला बॅरियर छोट्या वर्तुळात जाईल परफेक्ट, तो स्पर्धक पहिला क्रमांक. आणि समजा थोडंसं चुकीने त्या पहिल्या क्रमांकाच्या वर्तुळाच्या बाहेर जरी गेला तर त्याचा दुसरा क्रमांक घोषित केला जाईल. आणि आपण इथं या स्पर्धेसाठी काही बक्षीस पण ठेवलं आहे. कोणाकडे आहे बक्षीस? ओके, हिच्याकडे बक्षीस आहे. आमचे मित्रसुद्धा आहेत. <laughs> तर स्टार्ट म्हणू आपण. वन, अगोदर एकच यायचा, टू थ्री स्टार्ट. बाकीचे कमेंट करू नका. अच्छा, टाळ्या वाजून तिला व्यवस्थित सांगून राहिले. पाय मोजायचे बरोबर आणि ठेवायचं बरोबर त्या ह्याच्यात. पटकन, वेळ कमी. या लवकर, चला ठेवा पटकन, जास्त वेळ नाही. दहा सेकंदाच्या आत. फाऊल. दुसरा सेकंड नंबर. या पट्टा पट्टा, लवकर लवकर यायचं. बोलू नका, बोलू नका, सांगू नका, तिला ठेवू द्या. करंडे ठेवा पटकन. नाही, चला थर्ड. बघूया कोण जिंकतो. Wow, very good. का ए नो, सांगायचं नाही, कॉमेंट नाही करायची. ए बाबू, तिच्या डोळ्यावर पट्टी आहे ना.
नाही. चला सेकंड, या लवकर, या लवकर पटकन, फास्ट स्टार्ट. लवकर लवकर, थांबायचं नाही, थांबायचं नाही जिया. नाही. चला नेक्स्ट, नेक्स्ट. चला घ्या लवकर, बघूया कोण जिंकतोय. टाळ्या वाजवून तिचा उत्साह वाढवा. शाबाश नम्रता. डोळे दिसत नाही तिला, मला माहित आहे. घ्या लवकर लवकर, फास्ट, टाइमपास करायचं नाही. ये लवकर. होय थांबा ना. वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. चल नेक्स्ट, नेक्स्ट. चला पहिला क्रमांक आलाय तसा तिचा आणि अगदी परफेक्ट तिनं ठेवलाय. वा, अभिनंदन एकदा टाळ्या वाजवून. कॉन्सन्ट्रेशन, एकाग्रता, अंदाज. नो. चलो नेक्स्ट, ये पटकन. ए बाबू मागे हो, तिला अडथळा नको आणू. ये लवकर लवकर, फास्ट फास्ट यायचं, फास्ट फास्ट, आ जाओ फास्ट. शर्वरी आहे नाही? हा, तिचे चाळ दिसले मला. लवकर, कमान शर्वरी, कमान शर्वरी. अरे अरे अरे, थोडीशी गलती, दोन पाय मागे. Okay next. फक्त एकच विद्यार्थिनी जिंकलेली आहे. बघूया यश करंडे काय करतो, यश करंडे काय करतो बघू. नाही, थोडी दिशा चुकली बेटा, अंतर बरोबर होता. No problem. बाजूला वा, बाकीचे बाजूला वा, त्याला येऊ द्या. तोक्ष तोक्ष मरस कोल्हे. थांबा थांबा, नाही, बाकीचे बाजूला व्हा. ठलाल, कमान फास्ट. किती राहिलेत, किती राहिले?
Start Chaitanya, very good बेटा, कमॉन, व्हेरी गुड बेटा, व्हेरी गुड.
सांगते खायला हे.
मी चुकीचा असेल तरी व्हेरी गुड म्हणेल बरं. ए बोलू नाही, ए बोलू नाही, नो कॉमेंट. ओय <laughs> ए कॉमेंट्स नाही करायच्या बिलकुल, हिंट नाही द्यायची.
सांगते सर.
बाकीच्या बाजूला वा. युगल, युगल फुलबांधे आतापर्यंत कबड्डी खेळत होता. ए डावा उजवा काही नाही. होय थांबा, ठेवू द्या त्याला. व्हेरी गुड बेटा, very good, very good, very good. हा नाही नाही नाही, अरे मी माझा आवाज तुझ्या लक्षात नाही आला काही. बाकीचे वा, मागे वा, मागे वा, येऊ द्या. किती राहिले स्पर्धक सर? एकच स्पर्धक आतापर्यंत जिंकलेली आहे. बघू, रियाचं कॉन्सन्ट्रेशन खूप खूप मस्त असतं नेहमीच. बघू रिया काय करते. <laughs> मला वाटलं रियाचं कॉन्सन्ट्रेशन खूप छान राहते, खूपच वाईट केलं तिनं. चला चला, फाऊल झाली ती, फाऊल झाली. स्टार्ट. फक्त शेवटचे दोन स्पर्धक उरलेले आहेत, बघूया. नाही, थोडा फरक पडला, किंचित, अगदी किंचित. चला हे बाकीचे बाजूला वा, बाकीचे बाजूला वा. हा ठेवा ठेवा ठेवा. नाही नाही, चला फक्त एकच स्पर्धक जिंकलेली आहे. काय नाव तिचं? सु नम्रता. नम्रता या होडी सर या. तर या खेळामध्ये कुमारी नम्रता तापस मंडल हिचा पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तिचं स्वागत करा. Very good. आणि दुसरा क्रमांक आपण आता अगदी थोडंसं किंचित थोडं चुकलं होतं, पण स्पर्श झाला होता, त्यामुळे कोणाचा दुसरा होता? अंश पराग लोहंबरे दुसरा क्रमांक. स्वागत. मजा आली? ओके.